साताऱ्याच्या निसर्गात रोपवेनं भरारी, 1834 कोटींचे 8 प्रकल्प, जिल्ह्याच्या पर्यटनाला नवे पंख. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, lokvrutta न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. सातारा जिल्ह्यातील ऐतिहासिक, धार्मिक आणि निसर्गसंपन्न स्थळांचं सौंदर्य अनुभवण्यासाठी लवकरच पर्यटकांना नवा पर्याय उपलब्ध होणार आहे. सातारा, जावली आणि महाबळेश्वर तालुक्यात सुमारे 1834 कोटींचे 8 रोपवे प्रकल्प प्रस्तावित असून त्यामुळं पर्यटन वाढीला चालना मिळणार आहे. स्थानिकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होणार असून जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेला गतिमानता मिळणार आहे. राज्य आणि केंद्र शासनाच्या सहकार्यानं हे महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारण्यात येत आहेत. सज्जनगड, सातारा शहर ते अजिंक्यतारा, ठोसेघर धबधबा, उरमोडी धरण ते कास पठार, प्रतापगड किल्ला, उत्तेश्वर मंदिर, वेर्णे महाबळेश्वर, मांढरदेवी आणि धोम धरण वाई इथं रोपवे प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. या स्थळांचं ऐतिहासिक, धार्मिक आणि निसर्ग सौंदर्य लक्षात घेता ते देशातील पर्यटकांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरू शकतात. या स्थळांवर येणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढवण्यासाठी आणि त्यांचा प्रवास सुलभ आणि सुरक्षित करण्यासाठी रोपवे प्रकल्प अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. पर्यटन वाढीला चालना. रोपवे प्रकल्पांमुळे पर्यटकांना दुर्गम भागातही सहज पोहोचता येणार आहे. अजिंक्यतारा आणि सज्जनगड ही साताऱ्याची शान असलेली ठिकाणं आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धार्मिक आणि साहसी पर्यटनासाठी पर्यटक भेट देत असतात. याशिवाय ठोसेघर धबधबा, कास पठार, प्रतापगड ही निसर्गरम्य ठिकाणं पर्यटकांमध्ये विशेष लोकप्रिय आहेत. रोपवेमुळे या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागणारा वेळ आणि श्रम दोन्ही कमी होणार आहे. अधिकाधिक पर्यटकांना या प्रकल्पामुळे आकर्षित करता येणार आहे. जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेला गती मिळणार आहे. रोपवे प्रकल्पांमुळे जिल्ह्यातील पर्यटन उद्योगाला नवे बळ मिळणार आहे. हॉटेल व्यवसाय, स्थानिक हस्तकला विक्री, प्रवासी मार्गदर्शक, वाहन सेवा, स्थानिक अन्नपदार्थ विक्री यासारख्या छोट्या मोठ्या उद्योग व्यवसायांना थेट फायदा होणार आहे. परिणामी जिल्ह्याची अर्थव्यवस्था बळकट होणार असून स्थानिक युवकांना रोजगाराच्या नव्या संधी देखील मिळणार आहेत. स्थानिकांच्या रोजगाराच्या संधी प्रत्येक रोपवे प्रकल्पाच्या उभारणीसाठी आणि नंतरच्या देखभाल आणि व्यवस्थापनासाठी कुशल आणि अकुशल मनुष्यबळाची आवश्यकता असते. त्यामुळं स्थानिक तरुणांना रोजगार मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. स्थानिक कंत्राटदार, कारागीर, वाहन चालक, विक्रेते, व्यावसायिक, छोटे छोटे उद्योजक यांच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल.
पर्यटनाशी निगडीत विविध सेवा पुरवठादारांनाही या प्रकल्पामुळे दीर्घकालीन असा फायदाच होणार आहे. प्रशासनाची सकारात्मक पावलं. या प्रकल्पांसाठी सर्वेक्षण पर्यावरण विषयक परवानग्यासाठी प्राथमिक स्तरावर हालचाली सुरू झालेल्या आहेत. शासन स्तरावरही या प्रकल्पांना गती देण्यासाठी विशेष अधिकारी नियुक्त करण्यात येणार आहेत. केंद्र आणि सरकारच्या पर्यटन विकास योजनेअंतर्गत हे प्रकल्प हाती घेतले जाण्याची शक्यता आहे. राज्य शासनही या उपक्रमांसाठी सहकार्य करणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 7 आणि MSRDC कडून एका रोपवेची उभारणी करण्यात येणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, कार्यकारी अभियंता श्रीपाद जाधव, कार्यकारी अभियंता राहुल अहिरे यांच्याकडे या कामकाजाचा भाग राहणार आहे. National highway logistic management limited या केंद्र सरकारच्या कंपनीच्या नियंत्रणाखाली या रोपवे प्रकल्पांची उभारणी करण्यात येणार आहे. पर्यावरणपूरक पर्यटनाची नवी दिशा. या रोपवे प्रकल्पांमुळे पर्यावरणपूरक पर्यटनासही प्रोत्साहन मिळणार आहे. पारंपरिक रस्ते वाहतुकीऐवजी रोपवेचा वापर केल्यास प्रदूषण कमी होणार असून नैसर्गिक परिस्थितीवरही ताण येणार नाही. तसंच जंगल, पर्वत आणि जैवविविधतेच्या संवर्धनासाठी ही योजना उपयुक्त ठरणार आहे. या प्रकल्पांमधून पर्यटन वाढीस चालना मिळणार असून पर्यटनाचा समतोल राखण्यास मदत होणार आहे. जिल्ह्याचा सर्वांगीण विकास. या 8 रोपवे प्रकल्पांच्या माध्यमातून सातारा जिल्हा राज्यातील एक महत्त्वाचा पर्यटन केंद्रबिंदू ठरण्याची शक्यता आहे. राज्याच्या पर्यटन नकाशावर साताऱ्याचं स्थान अधिक ठळक होणार आहे. देश विदेशातील पर्यटकांसाठी ही ठिकाणं आकर्षणाचं केंद्रबिंदू बनतील आणि यामुळं जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळणार आहे. जिल्ह्यातील 8 रोपवे प्रकल्प ही एक दूरदृष्टीपूर्ण योजना ठरणार आहे. या प्रकल्पांच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर सातारा जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे सातारा जिल्हा हा पर्यटन हब म्हणून ओळखला जाणार आहे. नव्या युगातील पर्यटन विकास. साताऱ्यासारख्या जिल्ह्यातील पर्यटन विकासासाठी रोपवे ही एक नाविन्यपूर्ण कल्पना असून भविष्यात अशा प्रकल्पांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. ही संकल्पना केवळ पर्यटनापुरती मर्यादित न राहता ग्रामीण विकास, रोजगार निर्मिती आणि पर्यावरण संरक्षण यासारख्या क्षेत्रांमध्येही महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकते. साताऱ्यात 1834 कोटींच्या 8 रोपवे प्रकल्पांची तयारी. पर्यटनाला बळ, अर्थव्यवस्थेला गती. केंद्र आणि राज्य सरकारकडून साताऱ्याला नवा पर्यटन चेहरा. गडकोटांपासून पठारांपर्यंत साताऱ्याचा प्रवास आता हवेतून. धबधबे, गडकोट आणि निसर्गदऱ्या आता रोपवेच्या टप्प्यात.
रोपवे प्रकल्प लांबी, अंदाजे किंमत. सज्जनगड 1.200 किलोमीटर, खर्च 96 कोटी. सातारा शहर ते अजिंक्यतारा 0.600 किलोमीटर, 48 कोटी. ठोसेघर धबधबा 0.500 किलोमीटर, 40 कोटी. उरमोडी धरण ते कास पठार 10 किलोमीटर, खर्च साधारण 800 कोटी. महाबळेश्वर 2 किलोमीटर, खर्च साधारण 200 कोटी. प्रतापगड किल्ला 1 किलोमीटर, खर्च 125 कोटी. उत्तेश्वर मंदिर वेळणे महाबळेश्वर 5.430 किलोमीटर, 425 कोटी. मांढरदेवी आणि धोम धरण वाई 1.400 किलोमीटर, 100 कोटी.